तर प्रामुख्याने आज या संस्थेच्या वतीने जे खाऊ वाटप करण्यात येत आहे त्यासाठी भेटण्यासाठी खास नवी मुंबईचे ऐरोली येथील माजी नगरसेवक आहेत सोनवणे सर. सर, काय सांगणार आहात, आजच्या दिवशी सातवा वर्ष आहे आणि जे बिस्किट वाटप असेल, पाणी वाटप असेल किंवा वडापाव ह्या सगळ्या गोष्टी इथे वाटप करतायत, काय सांगणार आहात आजच्या महापरिनिर्वाण दिनी?
प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसाठव्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि या या ठिकाणी पाहिले असेल, गेल्या सात वर्षापासून विकास सामाजिक विद्यारत्न सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी मग पाणी वाटप असेल, बिस्किट वाटप असेल, अल्प इतर सामाजिक वस्तू जी असते, उपयोगी वस्तू, त्या वस्तू या ठिकाणी वाटप केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम अगदी अविरतपणे चालू आहे आणि या कामी आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य, त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो. आणि या ठिकाणी जे बाबासाहेबांना अभिवादन करणारे भीमसैनिक आलेले आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा, त्यांना कुठेतरी थोडा मिळावा, त्यासाठी या ठिकाणी ते त्याचं वाटप केलं जातं. खरोखरच एक एक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम आहे, जेणेकरून हीच खरी बाबासाहेबांना या ठिकाणी आदरांजली असेल.
प्रथमतः आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही विनम्र अभिवादन करते. आणि आज पूर्ण भारतातून म्हटलं तरी चालेल, भारतातून सर्व नागरिक भीमसैनिक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येथे येत आहेत. आमची ही संस्था विद्यारत्न संस्था आहे. या संस्थेच्या मार मार्फत दीपक गायकवाड, ॲडव्होकेट दीपक गायकवाड आहेत, यांच्या सहकार्याने यांच्या वतीने हे येणाऱ्या ह्या भीम सैनिकांना एक छोटीसं म्हणजे मदतीचा हात म्हणून त्यांना सहकार्य म्हणून बिस्किट वाटप असेल किंवा काही खाद्यपदार्थ असेल किंवा पाणी असेल हे वाटप करण्यात येत आहे. आज सात वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. खरोखर दीपक गायकवाड असतील, त्यांचे सहकारी असतील, आमचे सह सर्व सहकारी यांना मी खरोखर त्यांचं कौतुक करेन, कारण एवढ्या ह्या भीम सैनिकांना मदत करणे यांचा हा हेतू आहे. कारण भारतातून अख्ख्या जी लोक येत आहेत, खरोखर मी दीपक गायकवाड यांना धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या पे बॅक इन सोसायटीच्या माध्यमातून ज्या वेळेला माणूस पुढे जातो त्याच्यामधून जे समाजासाठी जे आपलं काहीतरी देणं आहे म्हणून गेल्या अनेक सात वर्षापासून या ठिकाणी हा उपक्रम ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांच्या माध्यमातून हा राबवत राबवला जात आहे.
मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.